या शाळेच्या वैशिष्ट्यपूर्ण भिंती आणि शाळेचा परिसर सर्वांचे लक्ष वेधून घेतो. आपल्याप्रमाणे इतरांच्या वाट्याला हा संघर्ष येऊ नये हा संकल्प उराशी बाळगून अनाथ, ऊसतोड मजूर, वीटभट्टी कामगार, भटके विमुक्त, आदिवासी घटकातील अशा शंभर मुलांना ही संस्था शिक्षण देत आहे. पालकांकडून सांभाळ होऊ शकत नसलेल्या चिमुकल्यांच्या जीवनाला दिशा देण्यासाठी जामखेडजवळ मोहा येथे निवारा बालगृहाची स्थापना करण्यात आली आहे. कोल्हाटी समाजात जन्मलेल्या अरुण जाधव यांनी उजाड माळरानावर शिक्षणाचं हे मंदिर उभारलं आहे.
बाबासाहेबांनी दिलेले जे तत्व आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तोच विचार डोक्यामध्ये घेऊन फुलेंनी दिलेलं शिक्षणाचं जे तत्व आहे ते डोक्यामध्ये घेऊन ह्या ठिकाणी भटके मुक्तामधल्या ज्यांना कुणाचा आधार नाही, जे पाले घेऊन पडतात, त्याला गाव नाही, गावामध्ये रेशन कार्ड नाही, जाती दाखला नाही, मतदार यादीमध्ये नाही, काही पिढ्या त्यांच्या गावाच्या बाहेर गेल्या भटकंतीमध्ये, त्या त्यांच्या समाजातल्या मुलांना त्यांच्यासोबतच फिरावं लागतं. म्हणून त्या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी शाहू महाराजांच्या जयंती निमित्त पाच वर्षापूर्वी जामखेडला निवारा नावाचं बालगृह चालू केलं. माझ्यासोबत ग्रामीण विकास केंद्र या संस्थेची सगळी टीम, निवारा बालगृहाची सर्व टीम, त्याचबरोबर लोकाधिकार आंदोलनाची टीम, ही सगळी टीम माझ्यासोबत काम करत होती. हे सगळं काम करत असताना महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी माणसाला मदत मागून या ठिकाणी सुरुवातीला पाच मुलांचं हा प्रकल्प चालू केला, त्याला निवारा नाव दिलं. त्या ठिकाणी पाच वर्षापूर्वी पाच मुलं मी माझ्या घरात सांभाळत होतो. नंतर कालांतराने मुलांची संख्या वाढली. कुंभार तळ्यामध्ये गोरोबा टोकीच्या समोर माझं घर मला खाली करावं लागलं. माझं घर मी दुसरीकडे हलवलं आणि त्या घराला पूर्णपणे कलरिंग करून लोकांच्या मदतीने त्या ठिकाणी नंतर मी दहाचे वीस, वीसचे पंचवीस आणि आज मी शंभर मुलं सांभाळत आहे.
आज या मुलांचे स्वप्न डॉक्टर, वकील, I A S, I P S होण्याचं आहे. या मुलांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी जाधव यांना वेगवेगळ्या दात्यांचा शोध घ्यावा लागतो.
आता ही जी काय मुलं या ठिकाणी शिकत आहे, जवळपास आमच्याकडे शंभर मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात, परंतु दोन वर्षापासून जे काय लॉकडाऊन पडलेलं आहे त्यामुळे काही विद्यार्थी हे त्यांच्या नातेवाईकांकडे आपण पाठवलेले आहेत, परंतु ज्यांना कोणीच नाही अशा मुलांना पाठवायचं कुठे, त्यामुळे ही मुले आम्ही या ठिकाणी सांभाळत आहोत. दोन वर्षापासून शाळा बंद आहेत आणि या शाळा बंद असल्यामुळे आज चांगल्या चांगल्या शाळेतील विद्यार्थ्यांना, मुलांना आपण कितवीत आहोत हे सुद्धा अजून बऱ्याचशा विद्यार्थ्यांना संभ्रमात आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी या मुलांना आपण शिक्षण देत आहोत. आणि आता ही जी मुलं शिक्षणाच्या प्रवाहात आली आहेत, ही शिक्षणाच्या प्रवाहातील मुलं आज चांगल्या शिक्षणाच्या वाटेवर आहेत. आज चांगल्या चांगल्या डोनेशन भरून शिकणार शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा सरस अशी या मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत.
स्वयंपाकासाठी बायोगॅस प्रकल्प राबवला आहे, तर शाळेकडे जाण्यासाठी कच्चा रस्ता असल्याने पावसाळ्यात त्यांना चिखल तुडवत जावं लागतं. कोरोना काळात सर्वत्र शाळा बंद असताना निवारा बालगृहातील मुलं शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. येथील मुलं कविता म्हणत उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न फुलवत आहेत.
जय जयकार.
करा. जय राज श्री संभाजी राजा, तुझला हा मुजरा, मुजरा, तुझला हा मुजरा.